प्लीज नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर आणि लाईक करा.
पूर्वजा पतन नरकी किडे होती जाण. लोभावर हेतू ठेवून जर तुम्ही न्यायनीती करत असाल, वागत असाल, तुकाराम महाराज सांगतात तुम्हाला नाही त्रास. लोभावरी ठेवणी हेत असत्य करी न्यायनीत. तंटामुक्ती समिती आहे का आपल्या गावात? आहे ना? जरा खबरदार बर का, पार्टी काही कोणली मी न्याय देऊ नका. तुम्ही नाही शकती पार्टी मा, तुम्ही गरीब माणसं आहेत, जे आहेत ते त्यांनाही सांगतो मी नेहमी. लोभावरी ठेवणी हेत असत्य करी न्यायनीत, त्यांच्या पूर्वजा पतन नरकी किडे होती जाण. ज्यांनी आपलं आयुष्य आपल्याकरता, आपल्या सगळ्या पुढच्या पिढ्यांकरता घालवलं, त्यांना तुम्ही हे करणार? तुम्ही असो मी असो. आणखी एक प्रमाणे तुकोबारायचा, पूर्वजाशी नरका जाता सांगतो ते काय का, निंदा करावी चाळी मनी धरुनी आवडी, निंदा करावी चाळी मनी ते काय का, पूर्वजाशी नरका जाता सांगतो ते काय का, निंदा करावी चाळी मनी धरुनी आवडी, निंदा करावी चाळी मनी धरुनी आवडी. कोणाची निंदा करू नका, चाळी चुगली करू नका. परिणाम तुकोबाराय सांगतात, पूर्वजाशी नरका जाता सांगतो ते ऐका, मनी धरून आवडी निंदा करावी चाळी. एवढं पाप. आणि पितर आणि पूर्वज जर कोपले रे बाप, मग पितृदोष निर्माण होतात, माणूस भटकतो संसारामध्ये, नव्हे त्या घटना घडतात, दुःख निर्माण होतं. मग आपण ब्राह्मणाकडे जातो, ब्राह्मण सांगतात तुम्हाला पितृदोष आहे, नारायण नागबली करावी लागेल. त्याच्या अगोदर सावध होऊन जायचं. म्हणून हे 365 दिवस या शिरसाट परिवाराला फार सांभाळायचे. पाहता ती वाट स्वर्गीचे पूर्वज, पाहता ती वाट स्वर्गीचे पूर्वज, पाहता ती वाट स्वर्गीचे पूर्वज. गुरुजीं त्यांच्या बरोबरच्या अगोदर आपले पितर पूर्वज हाड्या चिऱ्या मारायला का कोणली मदत करायला. पाहता ती वाट स्वर्गीचे पूर्वज, धन्य भक्तराज. द्रव्य नाबा बोलले मला की महाराज, स्वामी विवेकानंद 39 वर्ष, पैठणचे एकनाथ महाराज 62 वर्ष, नामदेव महाराज 82 वर्ष. संत जास्त दिवस थांबत नाही आणि मोठं चरित्र जे असतं, मोठं व्यक्तिमत्व जे असतं ना, ते जास्त दिवस थांबत नाही. संतांचं तर असं आहे, कार्य झालं की लगेच निघून जातात आणि जाताना सगळ्यांना सांगतात आम्ही अमुक अमुक तारखेला समाध्या घेणार, पहिले जाहीर करतात ते.
आपण आपलं आयुष्य वाढवण्याचा प्रयत्न करतो. संत तसं करत नाही. आमचं काम संपलं ना निघून जायचं. म्हणून आपण त्यांच्यानंतर त्यांचं चरित्र, त्यांचं आचरण, त्यांचे विचार, त्यांच्या गाथेमध्ये, त्यांच्या ग्रंथांमध्ये जे मांडलेलं आहे ते जर आपण आत्मसात केलं तर आपल्याला सुद्धा मरताना दुःख होणार नाही. विठ्ठल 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 विठ्ठल. तुकाराम महाराजांचं चरित्र वाचा तुम्ही. परिस्थिती नंतर इतकी बिकट झाली होती, स्त्री एका अन्न करता मेली, दुष्काळ पडला होता. 8 दिवसाच्या अंतरावर 5 बैल मेले, एक मुलगा पण मेला. अन्नांना अवस्था झाली. त्या तुकोबारायांनी असं म्हणा, शेवटतो भला माझा बहुगोड झाला. महाभारत तुम्हाला माहिती महाराज, महाभारतातला राजा धृतराष्ट्र, 100 मुलं होती, आंधळा होता, सम्राट चक्रवर्ती पद होतं. पांडव राजाची मुलं 5 पांडव त्यांचं राज्य मागत होतं, कारण राज्याचा अधिकारी तो होता. धृतराष्ट्र आंधळा जन्माला आला होता, म्हणून पितामह भीष्माने त्याला कारभारी नाही बनवलं, पंडू राजा. पण पंडू राजाचा अचानक मृत्यू झाल्यामुळे धृतराष्ट्र काही सोडत होता, पण त्याचा मोठा मुलगा दुर्योधन, दुःशासन सर्वांनी त्या राज्यावर ताबा मिळवला. दूतामध्ये पांडवांना हरवलं. भगवान कृष्ण परमात्मा आधी करून सगळे सांगायचे की त्यांना नका अख्खं राज्य देऊ, कमीत कमी 5 गाव तरी द्या. तेही द्यायला तयार नाही दुर्योधन. सुळीवर बसेल एवढंही माती सुद्धा देणार नाही, जा तुम्हाला काय करायचं. भगवान आले, मग तुम्हाला युद्धाला सामोरं जावं लागेल. दुर्योधन म्हणे आमची तयारी, आम्ही केव्हाही तयार आहे. 18 दिवस युद्ध चाललं आणि आंधळ्या धृतराष्ट्राला युद्ध पाहण्याकरता व्यास महाराजांनी व्यवस्था केली. संजयाच्या डोक्यावर हात ठेवला आणि त्याला दिव्य दृष्टी दिली. तो बरोबर तिथून पाहायचा, धृतराष्ट्र राजाला सांगायचा, चौगावच्या ह्या एरियामध्ये दिल्लीचा कार्यक्रम दिसतो, दूरदर्शन म्हणतात, हे ऋषीमुनींची दूरदृष्टी सिद्धी बरं का ती. हो, शेगाव आणि शिर्डीला जर गेलेत, गॅस आणि चुला नाही तिथे, सोलर आहे, आहे की नाही सोलर? तुम्ही बघा असं गाडीवर लांबून बघा, इतके मोठ्या सोलर तबके आहेत. अन्न शिजवलं जातं, पाणी शिजवलं जातं, स्वयंपाक केला जातो, महाप्रसाद दिला जातो. ही सोलर ऊर्जा आपल्या ऋषी मुनींकडून घेतली. महाभारतामध्ये द्रौपदीकडे सूर्यथाळी होती बायांना, दिवस असेपर्यंत लाखो लोकांना ते जीव घालायचे. सूर्यास्तानंतर ती सूर्यथाळी थांबायची. फार आपला देश समृद्ध होता ऋषीमुनींचं वाङ्मय, पण हळूहळू काळामध्ये लोप पावलं ते. विज्ञानाने त्याचा आजही उपयोग केलेला आहे, आपल्या लक्षात येत नाही. विंगण्याच्या जंगलमध्ये टीव्हीतलं दिल्लीत दूरदर्शन दिसतं महाराज, ते प्रक्षेपण आहे ऋषीमुनींचं वाङ्मय. सगळं युद्ध पाहायचा आणि तो सांगायचा, त्याची एकच इच्छा होती, माझी मुलं कधी विजयी होती.
18व्या दिवसापर्यंत त्याचा एकच प्रश्न, संजया आपल्या पक्षाची काय स्थिती आहे? संजय सांगायचे एवढे मारले गेले, तेवढे मारले गेले. शेवटच्या दिवशी जेव्हा सांगितलं राजा सगळे मुलं मारले गेले, दुर्योधनाच्या मांड्या फुलल्या, तो पाण्यात लपून बसलेला आहे. सिंहासनावर असा खाडकन उठून उभा राहिला. असं कसं शक्य आहे? झालं, हे होणार होतं, हे मला माहिती होतं. तू का बोलला नाही? तुमच्या घरचं मीठ खातो, तुम्हाला सण झालं नसतं म्हणून मला बोलता आलं नाही. धृतराष्ट्र राजा असा उभा आहे, समोरून धर्मराजाने पाहिलं, पांडवांचा मोठा बंधू युधिष्ठिर. शेवट तो मला याच्याकरता तुम्हाला महाभारत तुकोबाराया सांगतोय. मग पहिलं चरण संपेल आपला. धर्मराजा आला आणि आंधळ्या धृतराष्ट्राचे पाय धरले. बाबा कोण आहे? मी तुमचा पुतण्या धर्मराज युधिष्ठिर. हातात हात घेतला, चला आमच्या घरी, तुमचे 100 मुलं मेले, आम्ही नाही का तुमचे मुलं, आम्ही सांभाळून तुम्हाला. पुढच्या पिढीला चांगले विचार द्या, जेणेकरून IT, MD, MS, मोठे मोठे प्राध्यापक, जज, वकील, समाजसेवक, धर्मधुरंधर तयार होतील. इथून काळजी घ्या. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. विना होता, तो विना बी चांगला नव्हता. तुकोबारायांच्या पत्नी सांगतात, जिजाबाई, हो माझा पती काय सांगू, हो फुटकाच विना त्याला दोन तारा घाली रजारा पंढरीच्या. हो तुकोबाची कांता सांगे लोकापासे, स्वामी माझा जातो पंढरी. जुनं भजनी मंडळी अभंग म्हणायचे बरं का. फुटकाची विना त्याला दोन तारा, माझ्या चौघी बहिणी नांदती सुखाच्या, माझी कर्मरेषा.
ऐसे कैसे.
बरोबर आहे, जिजाबाई म्हणायचे. माझ्या चार बहिणी. अहो सावकाराची मुलगी होती, पुण्याची आप्पाजी गुळजे सावकार. सावकाराची मुलगी सावकाराच्या घरामध्ये कधी कधी प्रारब्ध बदलतं, अनुकूल प्रतिकूल होत असतं. तुकाराम महाराज तिला सांगायचे अशा हात जोडून,
तुका म्हणे कांते ऐसे न बोला.
वा.
आ
बाबा.
त्याचा पुरावा तुमच्या पुढे मांडला. पंढरपूरला पटेल तेव्हा जायचं, देवासमोर उभं राहायचं. आणि जशी सुरतहून आलेली मुलगी अचानक चौगावला येते, भाऊ भाऊजाई आई वडील पाहतात, ताई उनी, ताई उनी, ताई उनी कती उनी. मग ताई जेवण करते, सगळे भाऊ भाचे भाच्या विचारतात, आत्या उनी, आत्या उनी, आत्या उनी कत्या उनी. ते भाऊजाई हुशार राहतात, आत्या उनी होई दगया खोडा आली <laughs> नाही का? मग ते झोपतात आणि झोपल्यावर माई लेकी एका पलंगावर झोपतात आणि ती आई विचारते, अक्का तू अशी मधमास कस काय होणी बाई? काय करत बाई मम्मी, आमनी कंपनी बंद पडी घेत, पाहुणा त्यासले काही उद्योग नाही, आमोर 10,000 कर्ज होई गे, तसा त्या एक दुकानावर जाई राहणार, खर्च पाणी बी काही नाही, धान्य बी सरी गे. तिचं दुःख मांडते. दिशात का तुम्ही? हे बघ, मी तुला 10,000 दिसू, तुला आप्पा पाहिजे त्यास पाहिजे 5,000 दिसू. हो, भुईमुंगण्या खापा बी शे त्या बी लय जाय, तिखं बी दही ठेवले ते बी लय जाय, मसाला बी लय जाय. हा, तिची अपेक्षा होती 10,000ची, 15च्या पुढे पैसे इतर मटेरियल. दुःख निवृत्त झालं तिचं संसारातलं, परिहार झाला, परहरण झालं. अशी झोपली भो, 7:30 8 वाजून गेले, 8:15 झाले. ते भावाचे मुलं मुली जायचे ना, आत्या उठा, तेवढ्या ती आजी म्हणायची झोपू द्या ना, आत्या तिथे झोप लागेल, झोपू द्या. हळूच उठली भाऊ 8:30ला. आत्याबाई हातपाय धुतले, तोंड घासलं, दात घासले, आंघोळ केली, स्नान चहा नाश्ता झाला. सगळे मुलं भाऊ भाऊजाई कामाला गेल्या, सगळे पैसे इथून गाडी कुसुंब्याची लक्झरी 15,000च्या पुढे, भाऊनी बी दिले 2-2 500-500, सगळा 17-18 हजारचा माल, 2 गोण्या मस्तपैकी घेऊन गेली. तुकोबाराया पंढरपूरला गेल्यावर देवासमोर उभे राहायचे आणि देवाला सांगायचे, देवा बोला म्हणे तुकाराम महाराज, काही वाटतं का तुला? काय कसा अभंग आहे बरं का अण्णा, ऐका नवीन अभंग आहे. शिवरंजनची स्वर. देवाला असा हात करतात तुकाराम महाराज. उपजो मनो हेतो आमुची मिरासी, तुझ्याकडे वारीला येतो म्हणजे आम्ही रिकाम टेकडे का देवा? उपजो मरो आमची मिरासी, हेतू निवारशी तरी थोर. वा वा वा. देव म्हणतात काय मागणं काय तुकाराम महाराज सांगा ना. उपजो आम्ही जन्माला यायचं, मरो म्हणजे मरायचं, ही आमची वतनदारी झाली का? हा, हेच करत राहायचं का आम्ही?
पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम. किती वेळा जन्मा यावे, किती व्हावे फजित. गर्भामध्ये 9 महिने 9 दिवस बालपणाचं दुःख, तरुणपणाचं दुःख, संसाराचं दुःख, लग्नानंतरचं दुःख, मुला मुलींचं दुःख, संसाराने आम्ही नुसते पोळले गेलो. संसाराच्या तापे तापलो मी देवा, करिता या सेवा कुटुंबाची किती किती फजित करायला आम्हाला. उपजो मरो हेतो आमुची मिरासी, हे तो निवारिशी तरी थोर, याचं निवारण कर. आणि असा हात केला, युगाना युग तू अवतार घेतो ना, आम्हाला बी फिरायला लावतो, जन्म मरणाची यारा झारा घालतो. उभा राये करी खरा खोटा वाद, आम्ही झालो निंद्य लंडीपणे. लंडी म्हणजे लांडी लबाडी पडली आमची, आम्ही तुझे आहोत. खरा खोटा वाद घालायला आलो तुझ्याशी. सांग आमच्या प्रश्नाचं उत्तर. उपजो पुन्हा जन्म, मरो पुन्हा मृत्यू, हे दुःख मांडलं देवाकडे तुकोबाराय. देवाने सांगितलं तुमचं म्हणणं काय तुकाराम महाराज सांगा ना. असे आमदार साहेब आपल्या गावात आले, गावात चालतात चालतात एखादी गल्लीने एखादे कार्यकर्ते गावातले, ओ आमदार उभे राहा, त्याला का गावाला खड्डा आहेत. आमदार साहेब उभे राहतात, पियला म्हणजे डायरी घ्या, या गावचं या गल्लीचं या वार्डाचं नाव टाका, पंचायत समितीची. उभयंता हे करणे समान, आम्ही तुझे अंश आहोत ना. उभयंता म्हणजे तुम्ही आणि आम्ही दोघं, देव आणि जीव. उभयंता हे करणे समान, तुम्हायसा मने मीही देवा. जसा तू आहे तसा मी. देव म्हणे मी कसा आहे, तू अविनाशी आहे, अव्यंग आहे, निर्गुण निराकार आहे, तुला जन्म नाही, तुला गर्भ नाही, तुला जरा व्याधी नाही. तू जसा अविनाशी तसा आम्हाला अविनाश करी आपुली आईशे. शब्द करतायत ना तुम्हाला? आम्हाला आईचं गर्भ दाखवू नको. तुम्हा मी ही म्हणे देवा, तुझ्यासारखा आम्हाला कर. हा वाद घालायला तुझ्याकडे आलोय, दे उत्तर. <laughs> देवाला हसू आलं. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, तुम्हाला तुमचं स्वरूप कळालं. अहो देवा तुकोबाराया, तुम्हाला या जगत कार्याकरता पाठवलंय. संत एवढ्याच कामाकरता आलेत, आपल्याला अजून पत्ता नाही आपण नेमका कशा करता येईल. म्हणून संतांचं मार्गदर्शन घ्यावे लागेल, त्यांचे विचार करावे लागतील. आपलं जन्माला येण्याचं कारण आपल्याला कळेल, आपलं स्वरूप कळेल. आहे मी कोणाचा हा करावा विचार, म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा. मी जगन्नाथ भिका बागले यांचा मुलगा, आईचा मुलगा, दोन भावांचा भाऊ, मी त्याचा एक अंश आहे, तुम्ही त्याच्या अंश आहेत. हे गेलेले हे त्याच्या अंश आहेत. तुकोबारायाची तुमच्याकरता माझ्याकरता देवाकडे तक्रार आहे. उभा राय करी खरा खोटा वाद, अरे तुझी साधना केली, तुझं नाम जपलं, तुझा जय जयकार केला, तुझा घोष केला, आमची लांडी लबाडी पडली, आम्ही झालो निंदे लंडी पडी, तुझ्यासारखं कर. आणि म्हणून तुकोबारायांच्या भक्तीचं ऋण निर्माण झालं. आणि शेवटच्या दिवशी भगवान 5 दिवस देहूला थांबले. होळीचा सण होता, दशमीची दिंडी फिरली, एकादशीचं कीर्तन झालं आणि द्वितीया बीज रंगपंचमी धुळवड साजरी केली आणि देहूला तुकोबारायांना गरुड विमानावर बसून तिथे नेलं स्वरूपाला. आपले अजून अनेक जन्म जाणार आहेत मंडळी, पण ज्याचं काम चांगलं असतं त्याला कोणत्याही फील्डमध्ये आयुष्यभर त्यांना राज्य दिलं नाही, प्रेम दिलं नाही, वाईट वाटत होतं, पण आता पर्याय नव्हता. मागे असं पाहिलं धृतराष्ट्राने दिसत नव्हतं, गांधारी होती बायांनो, पट्ट्या बांधल्या होत्या बरं का तिने. कशा करता? माझ्या नवऱ्याला दिसत नाही, मी पाहणार नाही. कशा बाया होत्या बघा आपल्या देशामध्ये. आयुष्यभर तिने पट्ट्या सोडल्या नाहीत आणि पट्ट्या सोडल्या तर मुलाकरता सोडल्या. दुर्योधनने दमच दिला होता, त्याला वज्रदेह व्हायचं होतं आणि त्या गांधारीच्या डोळ्यामध्ये अमृताची दृष्टी होती. तुम्ही नवीन येत, या बाकीच्यांना माहिती आहे, तुम्हाला सांगतोय त्याच्याकरता. म्हणजे मुलं तेव्हा बी दमच देत होते, आता बी दमच देत आहेत. इकू द्या एक बिघान मला हाटील टाकू देणार का नाही, ती मर्ज असून काळ कोणताही असू द्या, मुलं दमच देतात आई बापाला. धर्मराजाने हातात हात घेतलं, गांधारी धृतराष्ट्र राजाच्या धर्मराजाच्या वाड्यावर गेले. मस्तपैकी राहत होते वरच्या माडीवर. दररोज जेवणाची, स्नानाची, तब्येतीची व्यवस्था होत होती. सगळे विसरून गेले, पण गरम रक्ताचा भीमदादा विसरला नाही. धृतराष्ट्र गांधारी जेवायला बसले, त्याने गदा ठेवायची, डायरेक्ट त्यांच्या समोर बसायचं. काय बोलायचं? खा आंधळ्या खा, आम्ही तुलाही पोचतो आणि आमच्या कुत्र्यालाही पोचतो. विठ्ठल विठ्ठल. पक्षाचा सरपंच मेंबर नाही तो. 100 मुलं, चक्रवर्ती पद, एवढी श्रीमंती, एवढं वैभव, त्याला म्हातारपणामध्ये कुत्रा म्हणून खायची वेळ आली. कसं तरी व्हायचं, पण नाविलाज होता. दररोज भीमाने हेच करायचं, जेवायला बसला का हेच बोलायचं. शेवटी त्यांनी अन्न टाकून दिलं आणि तब्येत ढासळली. एके दिवशी गॅलरीमध्ये फिरत असताना धर्मराजाने पाहिलं, अरे बाप, बाबांची तब्येत खालावली. जिन्यावर वर गेले धर्मराजा. व्यास महाराज सांगतात, हात धरले, बाबा आपली तब्येत असं काय, जेवण मिळत नाही का, रुचकर नाही का, आमचे नोकर दास दासी तुम्हाला वेळेवर ताट पोचवत नाही का? धर्मराजाला खाली बसवलं धृतराष्ट्र गांधारीने. <clears throat> Dharma सगळं बरोबर आहे, पण जेवायला बसलो का भीम मला बोलतो. जसं पूर्वीचा एक काळ होता, सुनाबाया जेवायला बसायच्या ना, जुन्या सासू अशा टोचून बोलायच्या, आते परिस्थिती एकदम बदली जायली. पहिले सगळी बॅट आणि बॉल तपाशी लईन पळस सोपं राहील. सासूरवास नाही आता, आता सुनवास आहे. बरोबर आहे की नाही? सगळा बायोडाटा तपासीन, एकला शे का? हा एकला शे. वावर शे का? वावर बी. काही बॅलन्स शे का? शे. नोकरी आहे का? छोटी मोठी शे. बहिणी नाहीत ना? नाही नाही. आम्ही दुयाल राहतो, तुम्ही चौघाल राहू ना, असं तपाशी नाही बडा बायोडाटा. बरोबर आहे की नाही? पहिले सासूरवास होता बहिणी हो, आता सुनवास आहे. केव्हापासून ते गाणं आलं होतं बघा, सुन साहेब सुन, ते तुम्हाला करताच ते गाणं. आणि खरंच भाग्यवान आहेत तुम्ही. काय एकनाथराव शिंदेने कृपा केली तुमच्यावर. गावे गावले गया का एक बाईना हातमा पासबुक, कोणकडे आधार कार्ड, कोणकडे पॅन कार्ड, कोणकडे कुसुंबाल उभ्यात, कोण दुयाल उभ्यात. एकच फोन, तुना पडी ग्यात का मना राहायचं, सरपंचनी सही राहिले, तलाठीना शिक्का राहिले. खरंच मानावं लागेल बरं का. अशी गर्दी भो यंदा पंढरपूरमध्ये बायांची. अर्ध तिकीट हे बाया या बिगर तिकीटवाला म्हातारा हे चेंदा चेंद. या वर्षी दर्शनच झालं नाही बरं का अण्णा. नाही नाही नाही, शेवटी ताकपीठ इटो बा आणि मग दर्शनच करावं लागलं. आमनी बी बाईले तिने बहीण फोन येस, तुना पडी घ्यात का? म्हणता आपले नाही द्यावं. म्हणे का बरं आपण पेन्शन ना खावरा खाई राहिलो. म्हणतो उसवाला सांगत विठ्ठल लाडका भाऊसनी कोणली याद नाही शे, लाडक्या बहिणी. हा, तुम्ही महादेवनी पूजा करा, पुल्ला साल पाहिजे दोन दोन साड्या येते ना, आकाशीली एक नि दिवाळी एक. असो असो जाऊ दे, आपला विषयांतर होईल. भीमाला आला राग, धर्मराजाने टोकलं, बाबांना कशाला बोलतो, आईला कशाला बोलतो. भीमाला राग आला, त्याने आता मग ठरवलं जेवणाच्या अगोदर 3 तास बोलायचं. तुझे मुलं कसे मारले, आज तुझ्या ताटात तुझ्या मुलाचं हाडं आहे, तुझ्या मुलाचं रक्त आहे, असा कोण बाप आहे मुलाचं युद्धाचं मृत्यूचं वर्णन ऐकून तो जेवण करेल. एके दिवशी दोघांनी ठरवलं. धृतराष्ट्र म्हणाला, गांधारी आता मला इथं राहावंसं वाटत नाही. ती म्हणे तुम्ही आंधळे मी आंधळे. पौर्णिमेची रात्र व्यास महाराज सांगतात, एक एक पायरी जिन्यावर उतरले आणि रात्री त्यांनी तो राजवाडा सोडला, हस्तिनापूर. जंगलामध्ये गेले, काही दिवस राहिले आणि एके दिवशी घटना अशी घडली म्हटली, महाभारत सांगतं, 10 वाजेची वेळ असेल, अचानक जंगल पेटलं, बांबूर गंबूग असून जंगल जळायचा वास आला. पशु पक्षी अनेक सजीव आरोळ्या किंचाळ्या मारायचे, हल्लकल्लोळ झाला. गांधारी म्हणजे धृतराष्ट्राला काहीतरी जंगल जळायचा वास येतो. हो मला वास येतो. दोघांनी हातात हात घेतला आणि चालायला लागले. आता एकदम तब्येत होती त्याची, पोलादी पुतळ्याचं पीठ केलं होतं, इतकी ताकद होती धृतराष्ट्राच्या अंगामध्ये. महाभारत वाचा तुम्ही. घाईघाईमध्ये चालताना त्यांना दिसत नव्हतं जंगल कोणत्या बाजूने पेटलेलं, फक्त प्रवास चालू होता.
अचानक एका दगडाची ठोकर लागली आणि धृतराष्ट्र राजा पडला. गांधारी त्याला उचलते. अहो उठा, पेटलेला वनवा जवळ येतोय, तुम्ही जळाल मी जळेल. माणूस शेवटपर्यंत प्रयत्न करतो. उचलली, तो उचलला जात नव्हता. ती म्हणे काय महाराज असं काय करतात? तो पडल्या पडल्या वर मान करतो, वर मान करतो, डोळे नाहीत, आंधळे आहेत. पत्नीला सांगतो मी असा नाही गांधारी, माझी अवस्था नाही. तुकोबारायचा गोड अभंग आहे. मज नाही हात पाय डोळा पडले झापड चे मूळ. वा वा, आपल्याला जन्माला येणं म्हणजे आपल्या पापांचं मूळ. भोगणे ते फळ संचिताचे, मागचं संचित भोगण्याकरता आपल्याला यावं लागतं. म्हणून 50 वर्षानंतर आपण संसार सोडत राहायचा. लोक म्हणजे तुकाराम महाराज गोड झाला, गोड झाला म्हणजे नेमकं तुम्ही कुठे जाणार आता? दुसऱ्या चरणामध्ये महाराज सांगतात,
आलो निजाच्या मायेला, आलो निजाच्या मायेला.
कुठे जाणे म्हणते चौगाव, आपला गाव कोणकडे म्हणतं तुमना भाऊसकडे. का बरं? असे असे गुरुजींचं दशक्रिया विधी निमित्त कीर्तन आहे. कोणता अभंग आहे म्हणतं आलो निजाच्या मायरा. सांगते यांना अर्थ. मी इथलं काय आवड आहे म्हणे, त्यांना अर्थ अशा आहे म्हणे माहेरले जाऊन निजी राहो. उठ वहिनी उत्तर दिलं मला. मी त्या हाताजवळ जाय म्हणतो वा विद्या वाचस्पती मासा नाही ते कसा अर्थ आहे म्हणे. तसंच आहे ना म्हणे आलो निजाच्या मायेला. निज म्हणजे काय नाही, निज म्हणजे स्वरूप. काय म्हणतात स्वरूप किंवा आत्मस्वरूप. अजून मी तुम्हाला त्याचा पत्ता लागलेला नाही. गावरान तूप कोणाच्या घरी हात वर करा, मी खात नाही, मला पचत बी नाही ते. कोणकडेच नाही आहे ना? वा वा.
आहे आहे.
ऐका आता पुढचं उत्तर महिला मंडळी तुमच्याकडून घेतो. तूप कशापासून बनवता?
लोणीपासून.
मूळ कशापासून बनवता? लोण्यापासून तूप. लोणी कुठून आलं? दयामध्ये.
दोन्ही नवनीता.
हा, दयापासून आलं. दही कसं बनलं?
दुधापासून.
दुधापासून. आरवीला एक कीर्तनकार बाबांनी विचार, एक बहीण उठून उभी राहिली म्हणे बाबा आमना गावले कांदा आणि पात पाणी तूप बनवतच म्हणे. म्हणजे बहीण कंपनी टाकी ते बागले सर तू पार्टनरशिप धंदा चालले जाय म्हणे. ऐका, तुम्हाला तूप सांगितलं मी, साखर सांगतो आणि तेल सांगतो. तुपाला माहिती नाही माझं मूळ स्वरूप काय. 10 लिटर दूध घेतलं, तापवलं, थंड होऊ दिलं, त्याला साय आली, कपभर विरजण टाकलं, एक रात्रभर राहू दिलं, झाकून ठेवलं पातेलीवर परात. दुसऱ्या दिवशी काय होतं त्याचं?
दही.
होतं की नाही? वस्तू तीच आहे, बदलली की नाही? कोणाची भेट झाली? विरजन आयरांमध्ये मुरण म्हणतात त्याला.
तिसऱ्या दिवशी त्या बाईने घुसळण केलं. घुसळण करता करता लोणी लोणी वर अन ताक ताक खाल, वस्तू तीच बदलत चालली. एवढा गोळा काढला त्या बाईने, गॅसवर ठेवला, गॅस पेटवला आणि 2 तास चालला जाळ. बेरी बेरी खाल आणि तूप तूप वर. हो, ऐका लक्षपूर्वक. 1 तासामध्ये थंड झाला आणि बरणीमध्ये ओतलं 2.5 किलो तूप. आता सांगा बायांनो, तुपाचं दूध होईल का? नाही. अशोक अण्णा ते सांगतात, या कॉलनीमा एक बाई शे म्हणे, तुपनं दूध कर टाकस म्हणे. होणार? पण त्या तुपाला माहित नाही मी मूळ कुठून आलो, साखरला माहित नाही माझं मूळ स्वरूप ऊस आहे, आणि तेलाला माहित नाही माझं मूळ स्वरूप शेंगदाणा आहे. त्यांना ते कारखान्यामध्ये नेलं, ऊस कारखान्यामध्ये नेलं, ती साखर, तो रस, त्याच्यामधले केमिकल, जाड साखर, पिठी साखर, बारीक साखर, खडी साखर, पोत्यामध्ये साखर भरली, तेव्हा दुकानातली साखर सांगते की माझं मूळ स्वरूप असं आहे. तसं तुमचं आणि माझं जे मूळ स्वरूप आहे त्याला निज स्वरूप म्हणतात. काय म्हणतात? निज स्वरूप. निमित्ताला आपण आईबापाच्या पोटी आलो, ह्या गावात आलो, महाराष्ट्रात आलो, जिल्ह्यामध्ये आलो, खानदेशमध्ये आलो. आपलं मूळ स्वरूप आहे परमात्मा. आपण जिथून येतो तिथं जातो. म्हणून तुकोबाराय सांगतात, आलो निजाच्या माहेरा,
आलो निजाच्या
एकी केला मिराशीचा धनी. 16 एकर जमीन करून गेले म्हणे तुमचे मामा आम्हाला, सुखी आहोत म्हणे आम्ही. याला म्हणतात बाप करी जोडी, लेकराची ओढी, आपली कुरवंडी वळवणी. एका एकी केला मिराशीचा वतनदार, उताराचा मालक, मिराशीचा धनी, कडे वागुनी भार खांदी. कळतंय ना मी काय बोलतो ते? मी एवढा नाही झालो, एवढा मोठा हो, एवढा मोठा हो. Missile man Abdul Kalam, doctor E Sreedharan, Karmaveer Bhaurao Patil, Lokmanya Tilak, Sadguru Jog Maharaj, शास्त्रज्ञ हो, संशोधक हो, MPSC हो, UPSC हो, जे जग मी पाहिलं नाही, माझी परिस्थिती नव्हती अनुकूल. याला म्हणतात कडी वागुनी भार खांदी, घालोनी डोळा पाहे अलंकार. बापाचं वर्णन आहे तुकोबारायांनी. ठेवा दावी थोर करोनिया. तो बाप त्या मुलाला कोणते अलंकार घालतो? लोकांना सोयऱ्या.